नमस्कार मंडळी, आज करतोय आपण हेल्दी ड्रिंक्स. त्यासाठी दोनच मी घेतलेले आहे जिन्नस, ती म्हणजे बीट आणि गाजर. तर ते मी एक ग्लास पाण्यात उकळून घेणार आहे. तुम्ही कच्चं जरी घेतलं ज्यूस करायला तरी चालणार आहे, पण ज्याला सहन नाही होत कच्चं त्यांनी अशी एकच उकळी काढायची आहे. आणि ते पाणी कोमट असताना ते वाटून घ्यायचे. त्याच्यात भाजलेले पाव चमचा जिरे, एक काळी मिरी, दोन काळी मिरी घेतले तरी चालेल. एका ग्लासचं माप सांगते मी. त्याच्यात भिजलेला मनुका घातला तरी चालेल. घालण्यासारखं तर भरपूर आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, लिंबू आहे, पण मी काहीच घातलं नाही. फक्त बीट, गाजर आणि पालक. जिरे घातले पाव चमचा भाजलेले आणि सैंधव नमक घातले मी चवीप्रमाणे. बस त्याच पाण्यात मी वाटून घेतले आणि गाळून घेते. खूप हेल्दी ज्यूस आहे. पोटाच्या तक्रारी, पोट दुखणे, गॅसेस होणे, भरपूर पोटाचे विकार आणि ह्याच्याने रक्तसुद्धा वाढतं. तर चला, खूप मस्त ड्रिंक्स आहे आणि सविस्तर व्हिडिओही टाकणार आहे.